नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
कंटेनरखाली घुसली स्विफ्ट, पुण्याचे चौघे किरकोळ जखमी. पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर पाचवड फाटा, तालुका कराड हद्दीत उभ्या असणाऱ्या कंटेनरखाली स्विफ्ट कार घुसल्यानं भीषण अपघात झाला. या अपघातात कारचा अक्षरशः चक्काचूर झाला असला तरी सुदैवानं कारमधील पुण्याचे चौघे किरकोळ जखमी झाले. वैभव गव्हाणे, विशाल काळे, धानोरा, पुणे अशी दोघा जखमींची नाव आहे. नावांची सत्यता पडताळण्याची कार्यवाही पोलिसांकडून सुरू होती, तर अन्य दोघा जखमींची नावं सायंकाळपर्यंत स्पष्ट होऊ शकली नव्हती. कोल्हापूर बाजूकडून पुण्याच्या दिशेनं जाणाऱ्या लेनलगत कंटेनर उभा होता. त्याचवेळी पुणे बाजूकडून निघालेल्या स्विफ्टच्या चालकाचा ताबा सुटला आणि कार कंटेनरखाली घुसली. अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. अपघातावेळी कार कंटेनरखाली अडकलेली होती. त्यानंतर स्थानिकांनी कारमध्ये अडकलेल्या चौघांना अथक प्रयत्नांनी बाहेर काढलं. सुदैवानं कारमधील चौघांना किरकोळ दुखापत झाली. अपघाताची नोंद सायंकाळपर्यंत पोलीस ठाण्यात झाली नव्हती, त्यामुळे अधिक तपशील उपलब्ध होऊ शकला नव्हता.